देऊ होतं सगळं.
लगेच म्हणणार.
तर सगळा मसाला आपल्याला एकदम व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आणि चिवड्याच्या हिशोबानंच. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या YouTube चॅनलवर.
तर बघा, आम्ही आता दुपारची वेळ झाली आणि मस्त सगळेजण बसलेलो आहे. अं, सोनपापडी शंभू दोन्हीकडे दोन झोके बांधलेले आणि खेळू राहिले मस्त आता.
तर आता मस्तपैकी बसलेलो होतो आणि उन्हाचं कसं लय ऊन पण लागतं आणि आता सध्या काही कामं नाही, त्याच्यामुळे एका झाडा म्हणजे झाडाखाली बसलेलो आहे. मम्मी पण इकडून बसेल.
आणि उन्हाळ्यात आमचं असंच राहतं, म्हणजे थोडंसं काम आवरलं का आणि एक तर तुम्हाला माहिती इथं किती झाड आहे, सगळे झाडा झाडाखाली मस्त आम्ही बसलेलो राहतो.
हा बाई,
आणि सगळ्यात मेन म्हणजे कसं आहे, उन्हाळ्याच्या दिवसात जर झाडाची सावली जर म्हणली ना तर एकच नंबर भारी, एकदम भारी गार सावलीत एकदम भारी वाटतं आणि ऊन पण नाही लागत.
पडशील पडशील
तर चला, आज आमचं चालू होतं, म्हणजे आम्ही असं बसलेलो होतो, तर म्हणलं कारण आता उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी थोडं वेगळं बनवूया.
बाई.
तर मग मम्मी आम्हाला असं काहीतरी वेगळं सांगा ना का, असं काही बनवायला किंवा काही असं वेगळं.
ते पुढं आहे ना दिवाळीचा मुरमुऱ्याचा आणा पोहे बनवून आपण.
हा पोहे बनायचे.
होय,
हा, पोरायला होईन ना ती लावायला.
हा मग आता काय उन्हाळ्यात सुट्ट्या, मग आता पोरं शंभू सोनपापडी दिवसभर त्यांना काही काही खायला लागतच, कारण त्यांचं तसंच राहतं.
लागतच ना.
आणि आपल्याला बी जरा म्हणजे भाजी भाकरी रोज कामाच्या दिवसात जमत बरं का भाजी भाकरी, पण उन्हाळ्या दिवसात जरा भाजी भाकरी खायचं कंटाळा येतो ऐक नाही
हा, उन्हात कटाळा येतो.
घरी असले मग भाकरी खायचं कंटाळा येतो.
मग.
तर आता चला मम्मीचं म्हणणंच आहे, कारण की दिवाळीचे एक पुडा उरेल आता, तर मम्मीचं चालू आहे आता, कारण की त्याचे पोहे बनवा म्हणून चिवडा. आता चला त्याला चिवड्याला सुरुवात करू.
हा मग आता काय
करायचं का मम्मी चिवडा? मग
हा, करा ना, इथंच बना.
इथंच बनायचं मग आता तिथं लय ऊन आहे ना,
तिथं लय ऊन आहे चुलीपाशी.
इथं सावलीला करा ना.
है की नाही? मस्त आता झाडाखाली आणावं लागन चुलबिल, मग मांडू है की नाही?
हा, मांडा करा.
चला मग काय है की नाही,
मम्मी आता सगळं आणलं पहा आम्ही दोघीं बाहेर. आता कस करायचं करा बरं तुमच्या हातानं आज मस्त.
तुमच्या हाताने होऊन द्या बरं काय. से हिची झोळी काय का मध्येच बांधली,
सोनपापडीची जोडीमध्ये शिव राहिली आता.
ते चाळून घ्या ना पोहे.
चाळून घ्यायचे का?
पोहे चढून घ्यायची ना.
तर आणलेला होता दिवाळीच्या टायमाना, तर तो भरपूर झालेला होता. मग एक पुडा राहिलेला होता, मग मम्मी म्हणे आता बनवूया आपण मस्त. याच्यात हे मकाच पोहे का,
मग कसं पोहे चिवडा मसाला नाही आणला.
चिवडा मसाला पण आणला ना, सगळं आणलं.
चिवडा मसाला आणि ते सगळं आणलं ना. तर पहा आपले मकाचे पोहे पण राहिलेले होते, कारण एक पुडा राहिला होता. मग मम्मी म्हणे जर कधी करायचं असलं तर मग थोडेसे मका पोहे बी सेपरेट काय कोणी आणले जात नाही, है की नाही मम्मी?
सोनपापडी तू तिकडच्या झोक्यावर खेळ, त्या झोक्यावर खेळ. मग बसते बाई.
नाही ना, मग कसं
हा ना, मग त्यासोबत मग ठेवलेले होते, काही घाण नाही म्हण त्याच्यात.
साखर आहे.
तर आता म्हणजे दिवाळीपासून आणलेला होता, त्याच्यामुळे पॅकिंग तसाच होता, म्हणून म्हणलं मम्मी म्हणे का ते ना थोडासा म्हणजे असा हे करून घे, काही जर घाण गुण असली तर मग निघून जाईल. पण काही नाही दिसत बरं मम्मी त्यात घाण आहे बा, है की नाही?
काही नाही त्याच्यामध्ये, मग थोडं चाळून घेतलं बरं.
हा ना, मग
हे खोबरं ते पण कापून घ्यावं लागेल ना मम्मी.
हा, खोबरं ते कापून घ्या, लसूण असा ठेचून घ्या.
ठेचून घ्यायचं का?
लसूण ठेसून घ्यायचं का? कापून नाही जमणार?
हम्म.
मग एकदम बारीक बारीक कापावं लागेल खोबरं.
हा, मग असं.
उभ्या चप म्हणजे चपट्या कापा काही खापा करायचं सांगा
हा ना मग मग काय तुमचं तेवढं चाळून तरी तरी कापून होईल.
मग काय.
आता हिचं खोबरं ते कापून तर मी चूल पेटून घेते की नाही मम्मी?
हा नाही का
कढईत आपण ना मग.
तिकडची चुली बेश इथं भारी वाटत मम्मी.
नाही तर झाडाखाली सावली आहे.
सावली आहे मस्त झाडाखाली.
हा ना, सावली इथं भारी वाटत. तिथं आपल्या चुलीला हेच नाही बाई.
सोनपापडी चल बाई, आणली कोथंबीर, चला.
चांगली झाली बरं कोथिंबीर आहे ना, भारी झाली मस्त.
हम्म कोथंबीर लय भारी झाली काय. तर सोनपापडी पहा किती मस्त ताजी ताजी कोथंबीर आणलेली आहे आपल्याला. हे पहा किती मस्त झाली.
चांगली झाली बापू, पण बापू कोथिंबीर चांगली झाली.
आणि कढीपत्ता आणताय आता.
चला आता मी तळून घेते पुरीचं मिरच्या आणि ते कापू राहिले. आता मला आज चांगलं बसवलं बाई तुम्ही चुली पैसे आहे की नाही?
मग आता ना
मग आता लय दिवसापासून तुमच्या हातचं चिवडा ते काही खाल्ला नाही, कारण दिवाळीला बी गडबड गडबड करीतो आणि मग कुठं हे होतो. आणि दिवाळीला खरं म्हणजे कसं राहतं, सगळ्यांचा चिवडा राहतो त्यामुळं
हम्म. आता उन्हाळा लागेल त्याच्यामुळे मग काय आता म्हणलं चला मम्मीच्या हाताने चिवडा करू.
आज मग काय बनवान मग मस्त.
बनवते मग.
सोनपापडी चल तिकडचं झाकण जाय बरं.
किती भारी झालं.
लय तेल तापलं काय हो मम्मी?
हम्म तेल तापल्यावरच मग चांगलं आहे आता.
हा ना मग, नाही तर मग अशा मध्ये मध्ये कच्च्या राहते ऐक नाही.
हा तेल तापल्यावरच चांगलं आहे.
सोनपापडी लय मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणली.
आणि हा मग आणि त्याच्यानंतर मी आता हे बघा एक मोठी कांडी लसण सोलून घेतलेली आहे आणि ती आपल्याला आहे ना आज ठेसून घ्यायची आहे, कारण कापून टाकण्यापेक्षा ठेसून टाकेल लसूण आहे का त्याची चव सगळ्या याच्यात लागते असं मम्मीचं म्हणणं आहे. तर म्हणलं बरं आहे आता मग ठेसूनच टाकू ऐक नाही.
हा ठेसूनच चांगलं.
हा ना मग. आणि कढीपत्ता बी आणला होता सोनपापडीना आणि कोथिंबीर, तर कविता चालू आहे आता कोथिंबीर ते कापून घ्यायचं
कोथिंबीरला वास किती पहा ना.
मग.
आता हे पापड्या तळून घेतल्यात, शेंगदाणे ते तळून घेते मी लगेच मसाला आणि ते.
शेंगदाणे तळायचे का?
हा
आणि हे सगळं एकत्र घमेले टाकलं जमन का?
हा
ते घमेले
सगळा मसाला तळून घेतला का मग चिवड्याला टाईम नाही लागत.
हा हा ना शंभू घेऊ सर याच्यात घे, काढा नाही तुम्ही.
बेस तिथं बेस पुढच्या बेस पुढच्या बेस.
आजीच करू राहिले सगळं आज. आजीच्या हातचा आपल्याला चिवडा खायचा आहे ना.
मला आजीच्या हाताने.
तर आता मम्मीनी ना खोबरं शेंगदाणे बी तळून घेतले आणि त्यानंतर मिरच्या तळलेल्या याच्यात काढले मम्मी त्या, मग ते काढून घ्या लगेच.
हा एकत्र करा.
सोनपापडी नको,
आणि लसूण बरोबर
लसूण आता टाकायचं, लसूण जिरे ते
लसूण लगेच टाकायचं आहे.
लसूण जिरे का?
कोथिंबीर आणि ते घेऊन
हा कोथिंबीर आणि ते बी आहे ना.
कोथिंबीर एकदम बारीक कापली.
माझी पापडी.
तर मिरच्या
हे पाय आता मिरच्या आणि ते तळून झालं.
त्याच्यानंतर काय टाकायचं?
आता कोथिंबीर आणि कढीपत्ता तळून घेऊ.
आणि लसूण,
लसूण हा लसूण राहिला ना.
लसूण घ्या ना शंभर सरक.
टाकू केवढी बी लई होईल ना ते. काही वरून टाकाल तू कच्ची कच्चे टाक.
हा तर आता बाकीचं सगळं तळून झालं आणि आता मम्मी कढीपत्ता आणि कोथिंबीर तळून घेऊ राहिल्या, कारण सगळं आपल्याला एकदा सुरुवातीला तळून ठेवायचं आहे आणि नंतर बाकी फोडणी द्यायची आहे.
थोडे थोडे टाकून आणि मग गरम करून घ्यायचे.
हाताच करून मग थोडं थोडं टाकून घ्या ना.
नको शंभू शंभू नको शंभू, त्यांचं पाहिलं मम्मी कच्चीच खायचं चालली.
थांबा.
शंभूला काय थांबा आता होईन.
थांबा थांबा ना, आई पोहे करू राहिली ना, थांबा ना. बास बास जाय जुळीवर बी. तर पा मम्मीना शेंगदाणे ते सगळं तळून घेतलेलं आहे आणि तिकडं जिरे पण टाकले कढईमध्ये
हे पाय जिरे बी टाकले आता, जिरे पण मस्त लाल झाले आता.
हा मस्त लाल झाली.
मसाला टाकतो.
त्याच्यानंतर हळद टाकली आहे ना, टाकायची का?
हो
आणि
आणि शेवट चिवडा मसाला टाकायचा
थोडा
चिवडा मसाला किती टाकायचा?
आहे
टाक टाक त्याच्यात म्हणजे सगळ्याला असं. हां बस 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 नंतर मग बस ठिबर करीत ते
बस का? आणि थोडं थोडं करून आपल्याला म्हणजे मम्मीच असं म्हणणं आहे का थोडं थोडं करून गरम करून घ्यायचा आहे का नाही?
मग व्यवस्थित होतं थोडं.
आणि प्रत्येकाला म्हणजे अलग अलग चिवडा मसाला टाकायचा का?
हा थोडं थोडं.
थोडं थोडं.
थोडं थोडं तेल टाकून
म्हणजे आपण जेव्हा लई करायचं असलं मोठ्या कढईत ठेवतो ना, मग आता ही छोटी कढई, मग त्याच्यामुळे थोडं थोडं करून सगळं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
टाकू का अजून थोडं? बस का?
हा बस.
दोनदा होईल ना, आहे का नाही? मग आता एवढ्या कढईला आपण एवढा चिवडा मसाला टाकला आणि आता परत पुढच्या वेळेस थोडासा अजून टाकायचा, म्हणजे मग चिवडा मसाला बी आहे का नाही?
सगळ्याला थोडा थोडा टाकायचा प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस थोडं थोडं टाकायचं का?
हा
मग सगळ्याला पोहोच नाही की नाही तो?
सगळ्याला मग व्यवस्थित होत.
तर पहा मम्मीनं कढईमध्ये मुरमुरे पण टाकले ते मसाल्यामध्ये, तर ते पण गरम झाले. आता लगेच काढून घ्यायचे ना मम्मी.
लगेच काढून घ्यायचं काही ते
या घमेल्यात टाका.
मम्मीला आणेल का घमेल्यामध्ये टाका.
तर बघा आता थोडं थोडं करून मम्मी आता सगळ्याच्या आपला चिवडा गरम करून घेऊ राहिल्या आणि मसाला ते टाकून.
कढईले पातळ.
हो ना, घ्यायचं टाकून याच्यात
हा
तर पहा एका गमिल्यामध्ये मुरमुरे पण मम्मीनं मसाल्यामध्ये भाजून घेतले ते आणि बाकीचा मसाला पण सगळा तळून घेतलेला. लगेच टाकायचं मम्मी हे?
हा ते टाक.
टाक सगळे गरम पाय बरं का, देऊ सगळं.
नाही नाही गार झालं आता लगेच म्हणणार.
तर सगळा मसाला आपल्याला एकदम व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आणि चिवड्याच्या हिशोबानंच आपण म्हणजे गमिलं किंवा लहान बेसन पाट घ्यायचं, म्हणजे मग सगळा मसाला बी कालवला गेला पाहिजे.
काय शंभू,
हा मीठ टाक.
आता काय राहील मम्मी याच्यात? मीठ टाकीते का? तर मम्मी अंदाजानुसार मीठ टाकू राहिल्या.
एवढी
झाला असा ना मम्मी मीठ मिक्स?
अजून हलवून
अजून थोडं हलवून घ्या ना.
अजून हलवून घेऊ का?
शंभू पाणी पिऊन आला.
अजून काय राहील मम्मी याच्यात टाकायचं आता?
थोडी साखर टाकायची मग.
थोडी साखर टाकायची का?
थोडी साखर टाकायची का?
अशी टाकायची वरून. याच्यामध्ये थोडी साखर टाकायची ना मी.
हा पिठी साखर टाकायची मग लवकर हे होतं.
एवढी साखर घेतलेली आणि याच्यामध्ये सगळी मिक्स करून घ्यायची आहे.
आता शंभू सोनपापडी
पिठी साखर घेतली.
कोणी सा तशी बी टाकीत, कोणी अशी बी टाकीत, आपल्याला आपण अशीच टाकीत.
खाते ना. हा पिठी साखर टाकीतो का? कोणी कोणी सगळं टाकीत ऐक नाही डायरेक्ट.
आता लगेच म्हणलं.
कोणी सगळं टाकीत तिथे लवकर हे नाही होत,
हा
हा ना, आता ते गरम आहे त्याच्यामध्ये मग मस्त होईल.
तवाच हे होते गरम याच्यामध्ये तवाच चवी.
हा
म्हणून चिवडा झाला ना.
चिवडा झाला.
सोनपापडी म्हणते चिवडा झाला का?
चला शंभू सोनपापडी चला चिवडा खायला.
शंभू या बाई चिवडा खायला.
टाकायची का?
हा टाका.
थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकणार आहे, कारण वास भारी येतो, कारण आपण तळून तर टाकलेलीच आहे, पण नॉर्मल थोडीशी टाकायची म्हणजे मग वास भारी येतो त्याचा. शंभू आला तू चिवडा खायला? तिकडं वय चुले इकडं गरम.
हा चुली तिकडं.
हा खोबरं टाकलं, सगळं टाकलं. तर चला आता मस्त चिवडा पण झाला आणि आता लगेच हा तर खाचा सगळेजण टेस्टिंग घ्या.
हे प्लेटीन टाक, प्लेटीन टाक.
आता मला आणि मम्मीला तर उपवास आहे, त्याच्यामुळं काय कविता आबा आणि सोनपापडीश पप्पा तिघांना चिवडा द्यायचा आहे खायला.
धर शंभू, सोनपापडी चालली बाई.
खाऊन पा कसा झाला कसा नाही. तुम्ही तर खुर्चीवर बसले हो लगेच.
मम्मी तुम्हाला उपवास गड्या.
आज आम्हाला
खा खा तुम्ही खा, आज तुम्हाला मान आहे.
हा का?
वहिनी खान चिवडा
उपवास असल्यावर म्हणे जाईक नाही, तसं तर काय म्हणणार नाही.
तस काय आलं म्हणा, एकदम भारी झाला,
चांगला झाला का? आता मम्मीनं बनवलेलं आहे म्हणल्यावर मग.
मम्मीला केलं म्हणल्यावर भारीच होणार आहे.
आणि मम्मीची म्हणजे आज एक तर मम्मीला एक तर धुरापाशी बसायला हे नाही होत, पण तरी बी आपण म्हणलो म्हणून मम्मीने बनवला बरं का चुलीवर.
शंभू
एकदम मस्त झाला बरं का.
मस्त आला का? आळणी खरट
सोनपापडी चाल ना,
मा बायो.
मापत आहे का? हो चांगला आला का?
चांगलं झालं ना.
<laughs> बरं आहे बरं आहे, सगळेजण खा.
उपवास आहे.
सोनपापडी तुला नाही खायचा का?
तिला मंगळवार.
तिला मंगळवारी. बरं बाई, ठसका घे, पाणी पी पाणी पी जरा. तर चला या सगळेजण मस्त चिवडा खायला. येतं काही कोणी म्हणणार नाही खायला या म्हणून.
म्हणलं नाही मी तुम्हाला चिवडा खा म्हणून.
हा मला मला म्हणले ना मला उपवास आहे.